नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या घरी जलसा. तसं म्हणजे गणपती तर आम्ही सर्व नाच असतो आमचा. तर रात्री आता रात्रीचे वाजले साडेदहा, साडेदहा वाजता आम्ही सुरू करतोय. तर सर्व वाडीतले पोरं वगैरे येऊन आम्ही सर्व नाचतो, गाणे वगैरे बोलतो. रात्रभर ना कसं गणपतीचं ना जागरण वगैरे करतो आम्ही. तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल, गाणे वगैरे सर्व आवडेल तुम्हाला, याची खात्री मी देतो. तुम्ही एकदा व्हिडिओ पूर्ण बघा. ला- नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पोरं सुरू केलं आहे सर्व, तर जातो आम्ही आज गणपती दर्शन देतो मला, सुरू करतो. पुढचा व्हिडिओ तुम्हाला भेटेल सर्व. हे बघा आपली मंडळी सर्व बरीच पोरं आहेत, सर्व वाडीतली पोरं आम्ही. यश आहे, वनदा, राज, क्षितिज,
तुझं नाव रे गणपती गणपती, हाती मोदकाची वाटी गजानन वाटी. तुझं नाव रे गणपती गणपती, हाती मोदकाची वाटी गजानन वाटी. तुझं नाव रे गणपती गणपती, हाती मोदकाची वाटी गजानन वाटी. तुझं नाव रे गणपती गणपती, हाती मोदकाची वाटी गजानन वाटी.
हे नाही, जास्त नको, जास्त नको. हे आवाज येत आहे, तुझा आवाज जास्त येईल. दोन वाजवत आहेत ना, आवाज जास्त येईल.
सांभाळशी भक्ताला गजानन आलाय तो गाला.
दीपू, आवाज जास्त येईल याचा, याचा आवाज येणार नाही.
सांभाळशी भक्ताला गजानन आलाय तो गाला. गण तुला गे पहिला
नको, नको वाजव.
गण तुला गे पहिला तुझं म्हणती लंबोदर लंबोदर, आज नाचत आला घरा मुजा घरा. तुझं लंबोदर लंबोदर आला नाचत आला घरा मुजा घरा. तुझा म्हणती लंबोदर लंबोदर आज नाचत आला घरा मुजा घरा. तुझा म्हणती लंबोदर लंबोदर आला नाचत आला घरा मुजा घरा. तू तारसी भक्ताला गजानन आलाय तुला. तू तारसी भक्ताला गजानन आलाय तुला. गणा तुला सगे पहिला हा मुद्रा मानाचा. गणा तुला सगे पहिला हा मुद्रा मानाचा. अरे गे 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 अरे भले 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 अरे गे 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 अरे भले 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 गाणं तुला सगे पहिला हा मुद्रा मानाचा. गाणं तुला सगे पहिला हा मुद्रा मानाचा.
उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दयागना. उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दयाघना. प्रथम वंदन तुला हरी मोरया श्री गजानना.
गौरीपुत्र देवा तू दयागणा.
या विश्वाचा देवा भाग्य विधाता, या विश्वाचा देवा भाग्य विधाता.
या विश्वाचा देवा भाग्य विधाता. या विश्वाचा देवा भाग्य विधाता.
गजवदना तू देवा खरा आमचा दाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता.
तू तारावे तुझ्या या भक्त जना, तू तारावे तुझ्या या भक्त जना. देवात देव तू गणेशा पहिला तुझा मान. देवात देव तू ठरला महान. प्रथम पूजिता गणेशा पहिला तुझा मान. कवी संदीपाला जडला देवा तुझा छंद हा. कवी संदीपाला जडला तुझा तुझा छंद हा.
श्रृंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, श्रृंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, गवळणी चालला या, गवळणी चालला या मथुरेच्या बाजाराला. श्रृंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, श्रृंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, गवळणी चालला या, गवळणी चालला मथुरेच्या बाजाराला, श्रृंगार करून सारा काढून दुधाच्या धारा.
करून सारा काढून दुधाच्या धारा. गवळणी चाललाया, गवळणी चाललाया, मथुरेच्या बाजाराला. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा.
काय घरात बसता मथुरेचा जरा रस्ता.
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 माल विकूया रस्ता नाही तर होईल मस्ता.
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 काय घरात बसता मथुरेचा जरा रस्ता. माल विकूया रस्ता नाही तर होईल मस्ता.
शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. गवळणी चाललाया, गवळणी चाललाया, मथुरेच्या बाजाराला. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा.
जाता घेऊन माल येईल नंदाचा बाळ.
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 नका करू हालचाल नाही तर होईल हाल.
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 जाता घेऊन माल येईल नंदाचा बाळ. नका करू हालचाल नाही तर होईल हाल.
शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. गवळणी चाललाया, गवळणी चाललाया, मथुरेच्या बाजाराला.
शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. भरभर चढा घाट लाविला दुधाची वाट, भरभर चढाव घाट लाविला दुधाची वाट, भरभर चढा घाट लाविला दुधाची वाट, भरभर चढाव घाट लाविला दुधाची वाट. नटखट नंदाचा काना करीतो भारी धिंगाणा, नटखट नंदाचा काना करीतो भारी धिंगाणा, नटखट नंदाचा काना करीतो भारी धिंगाणा, नटखट नंदाचा काना करीतो भारी धिंगाणा. भरभर चढा घाट लाविला दुधाची वाट, नटखट नंदाचा काना करीतो भारी धिंगाणा. शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. हे गवळणी चाललाया, गवळणी चाललाया, मथुरेच्या बाजाराला, शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा. गवळणी चाललाया, गवळणी चाललाया, मथुरेच्या बाजाराला, शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा, शिंगार करून सारा काढून दुधाच्या धारा.
धीरे धीरे तेरी चुनरिया दिल ले गई,
ए ए ए तर आता झालंय जलसा, आता चाललोय घरी. ए ए ए ए आता उद्या बघू कोणाच्या.
चुनरिया दिल तेरी चुनरिया.